shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. आगरकर मळा या उपनगराला जोडणारा जवळचा मार्ग म्हणजे काटवण खंडोबा रस्ता होय. या डीपी रस्त्याचे काम मार्गी लावावे यासाठी राज्य शासनाकडून सुमारे साडेसात कोटी मंजूर करून घेतले आणि महापालिकेच्या माध्यमातून निविदा प्रक्रिया राबवून ठेकेदार देखील नियुक्त केलेत. मात्र काही स्थानिक नागरिकांनी विरोध केल्यामुळे एक वर्ष होऊन देखील रस्त्याचे काम सुरू झाले नाही. आज नागरिकांसमवेत पाहणी करत रस्त्याच्या माध्यमापासून दोन्ही बाजूंकडे सारखाच रस्ता मोजून काम सुरू करण्यासाठी नागरिकांनी सहमती दिली आहे. नेत्रदान व अवयवदान चळवळीत सक्रिय योगदान देणाऱ्या फिनिक्स सोशल फाउंडेशनने मरणोत्तर नेत्रदानातून नऊशे तेरा अंधांना नवदृष्टी मिळवून दिली आहे. मजूर, कामगार व आर्थिक दुर्बल घटकांतील दृष्टदोष असलेल्यांसाठी मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर घेऊन त्यांचा दृष्टीदोष कमी करण्याचा सातत्याने कार्य सुरू आहे. या शिबिराच्या माध्यमातून नेत्रदान व अवयवदानाची समाजात जनजागृती सुरू आहे. ट्रक दुचाकीच्या धडकेत दुचाकीवरील महिला गंभीर जखमी झाली आहे. सुजाता जितेंद्र सुरपुरिया असे जखमी झालेल्या महिलेचे नाव आहे. या प्रकरणी जखमी सुजाता यांनी दिलेल्या जबाबावरून विना नंबरच्या ट्रकवरील अनोळखी चालकाविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या रौप्य महोत्सवी वर्धापन दिनानिमित्त ahmednagar येथील न्यू आर्ट्स महाविद्यालयाच्या मैदानावर सोमवारी सायंकाळी राज्यव्यापी मेळावा झाला. या मेळाव्याला राज्यभरातून कार्यकर्ते आले होते. या मेळाव्यात नवनिर्वाचित खासदारांसह शरद पवार यांनी सभेला अभिवादन केले. समवेत प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, खासदार निलेश लंके आदी उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीत मतदारांनी नरेंद्र मोदी यांना तर नाकारलेच आहे, पण त्यासोबतच राज्यातील नेतृत्वालाही नाकारले. त्यामुळे विधानसभेसाठी सर्व कार्यकर्त्यांनी दिवसरात्र एक करावा असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केले.
कारने दुचाकीला पाठीमागून दिलेल्या धडकेत दुचाकीवरील वृद्धाचा मृत्यू झालाय. रामदास कोंडिबा गुंड असे मयत वृद्धाचे नाव आहे. वीस मे रोजी सकाळी नगर पुणे महामार्गावरील केडगाव शिवारात हॉटेल कन्हैयासमोर हा अपघात झाला होता. या प्रकरणी हरी शिवाजी गहिले यांनी नऊ जून रोजी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात अज्ञात चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास अंमलदार गणेश धोत्रे करत आहेत. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.